मी होय थेट चालले लातूरला.
अगं बाई, कशाला ग?
ते Potdar welding works मध्ये बैलचलित पेरणी यंत्र घ्यायचे आमच्या आम्हाला.
आ बाबा बाबा,
काय बघायला सरी मागापासून डोळे वासून?
तुझ्याकडे कुठं बघायलो मी? त्या पेरणी यंत्राकडे बघायलो.
मग जा की लातूरला, घेऊन टाक की.
कृषी क्षेत्रातला एक नवा आविष्कार.
मी कशाला खोटं बोलू? मी बोलतो दादा कोंडके. तुम्हाला उषा चव्हाणची शपथ घेऊन सांगतो, आमचं बैलचालित पेरणी यंत्र लावा. आता काय बघायचं, शंभर टक्के उत्पादन वाढणार. <laughs>
आपण पण घ्या आणि इतरांनाही सांगा, माझा शेतकरी राजा सुखी झाला पाहिजे, त्याचं उत्पादन वाढलं पाहिजे. याच भावनेतून हा उद्योग नाही तर ही सेवा आहे. या काळ्या आईची सेवा, या काळ्या मातीची सेवा, माझ्या शेतकरी बंधूंची सेवा. याच प्रेरणेतून उभा राहिलेला उद्योग Potdar welding works, शेती अवजार.